हा सीझन किंवा आत्ताची ही वेळ खूप महत्वाची आहे. ह्या महिन्यातच आपल्याला आता आपली जमीन पूर्णपणे नांगरून घ्यायची आहे. नांगरणी झाल्यानंतर जमीन भुसभुशीत होते, ढेकळं फोडली जातात आणि एक ठराविक साईजचे आपल्याला बेड तयार करायचे. जेव्हा आपल्याला हे बेड, एक गोष्ट लक्षात ठेवा, विना मशागतीमध्ये या वर्षी केलेले बेड आपल्याला कमीत कमी दहा ते बारा वर्षासाठी पुढे टिकवायचे आहे. त्याचा कालावधी हा दहा ते पंधरा. आपण जरी गृहीत धरलं की मी बारा वर्षापर्यंत हे बेड झालं, तर त्यामुळे सुरुवातीलाच ते व्यवस्थित आकाराचे आणि करून घ्यायचे आहे. हा, नक्कीच त्याला दरवर्षी थोड्याफार प्रमाणात प्रत्येक गोष्टीला जसं आपल्याला रिपेअर मेंटेनन्स करावं लागतं, त्या पद्धतीने ह्या वाफ्यांना पण आपल्याला थोडी थोडी भर दे. पण जमिनीत नांगरट न्यायचं नाहीये, ट्रॅक्टरनी किंवा असू द्या किंवा बैलजोडीने असू द्या, नांगरणी करायची नाहीये हे आणि कोळपणी पण काय. त्यामुळे ह्याच वर्षी आपलं पहिलं वर्ष असं आपण धरूया आणि करूया. आणि जे शेतकऱ्यांनी ऑलरेडी केलेलं आहे जे दुसऱ्या वर्षात, त्या शेतकरी बांधवांना ह्या गोष्टी करायची गरज नाही. त्यांना फक्त त्यांनी तयार केलेल्या बेडवर भर द्यायची आहे, थोड्याफार प्रमाणात डागडुजी करायची असं आपण सोप्या भाषेत म्हणूया. जर पहिल्या वर्षीच्या ह्याच्यात असेल तर गादे वाफे करताना हे अंतर लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो. वाफ्याचा माथा ही इथं एकशे छत्तीस सेंटीमीटरचा पूर्ण आपला बेड तयार होईल पूर्णपणे. आणि तिथे म्हणजे ही एक नाली असेल, ही एक नाली असेल, या दोन नाल्यातील अंतर एवढं झालं पाहिजे एकशे छत्तीस सेंटीमीटर. एक जवळपास चार फुटापर्यंत, चार ते साडेचार फुटाचे आपण बेड म्हणू शकतो. आणि ह्याची जी माथ्याचा वरचा जो भाग येतो तो आपल्याला शंभर सेंटीमीटर करायचा आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने वाफे तयार करून एक चार साडेचार बाय फुटाच्या रुंदीचे उंचीचे आपल्याला वाफे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलं असेल की पीक वाईज आपल्याला सोयाबीन, त्याच्यानंतर कपाशी, मका, कुठलेही ह्या तीन ते चार पिकासाठी इथे वाफे तयार करायचे आहेत. ठीक आहे. हे वाफे तयार करताना लक्षात ठेवायचे की तुम्ही अशा पद्धतीने ट्रॅक्टरच्या सुद्धा करू शकता. इथे पाटांचे जे साईडला जे यंत्राच्या साहाय्याला आपण तिथे तिथे ऍडजस्ट करू शकतो तेवढं अंतर, आणि अशा पद्धतीने आपले बेड पाडले जातील.
मग ते बेड कधी पाडले पाहिजेत?
हा, चांगला प्रश्न. आता बेड पाडण्याची हीच योग्य वेळ आहे. जे शेतकरी बांधव आता खरीपात पीक घेणार आहेत आणि आजच्या डेटला शेतकरी बांधव काही ठराविक पिके आपण रिकव्हर करतोय की जसं की कपाशी, सोयाबीन, मका ही पिके आपण बेडवर लावण्यासाठी सांगतोय, म्हणजे विना मशागतीसाठी सांगतोय. काही पिके जसं की जी जमिनीच्या आत येतात, बटाटा वगैरे करणं, तशी पिके सध्या आपण विना मशागत शेती पद्धतीच्या अंडर घेत नाहीयेत. तर बेड कधी पाडायचे प्रश्न तर हा चांगला आहे. म्हणजे पावसाचे आगमन यावर्षी वेळेत होणार आहे असं आपल्याला सगळीकडे दर्शवलं जात आहे. असं गृहीत धरून सध्या आपण बेड पाडण्यास सुरुवात करावी. मेच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत आपले बेड हे तयार झालेले असावेत.
धन्यवाद मॅडम.